शेतकरी मित्रांनो, आ- आंबा बागेच्या छाटणी बाबतीत बरीच लोक कंटिन्यू प्रश्न विचारत असतात. समजा आपला मोठा प्लॉट आहे आंब्याचा आणि त्या बागेची आपल्याला छाटणी करायची आहे, तर महत्वाची काय काळजी घेतली पाहिजे? तर आंबा बागेची छाटणी घेत असताना शेतकरी मित्रांनो की सर्वसाधारणपणे त्या झाडाच्या तीस टक्के आपल्याला छाटणी करायचं आहे. म्हणजे लास्ट इयर जेवढं आपलं झाड डेव्हलप झालेलं आहे त्याच्यात तीस टक्के छाटणी करायची आहे. ना वीस टक्के, ना दहा टक्के, ना चाळीस टक्के, ना पन्नास टक्के, वीस ते तीस टक्के हे सफिशियंट होतं छाटणी आपल्याला. छाटणी घेत असताना पहिलं महत्वाचं काय करायचं, आता आजकाल बघितलं की छाटणीची फॅशन झालेली आहे, बरीच लोक कसं वाटेल तसं छाटणी घेतात, काय कायच त्याला अर्थ नसतो. तर छाटणी घेत असताना महत्वाचं काय करायचं आहे की वरची बाजू पहिला जरा रिकामी करून घ्यायची आहे, मधलं सेंट्रलाइज बाजू, ज्याच्यामुळे सूर्यप्रकाश डायरेक्ट आतमध्ये जाईल, बाकीच्या पानांना त्यांचं अन्न तयार करायच्या प्रक्रियेला सोपं होईल. आणि त्याचबरोबर साईडनं थोडंफार घ्यायचं आहे. साईडनं घेत असताना महत्वाचं काय ऑब्झर्वेशन करायचं आहे आपल्याला की बाबा हे जे काही पाला वगैरे आहेत, आता समजा इथं सेटिंग झाली तर हा आंबा पूर्ण जमिनीला टेकतो, जमिनीच्या लगत म्हणजे जमिनीपासून बऱ्यापैकी दोन ते तीन फूट आपल्याला ठेवून वर छाटणी घ्यायची आहे. म्हणजे जरी आंबा खाली आला तर तो लोंबकळत राहील, जमिनीमध्ये कुठं पडणार नाही. तर ह्या दृष्टिकोनातनं छाटणी घ्यायची आहे. छाटणी घेत असताना चांगल्या कटरचा वापर करायचा आहे आणि छाटणी झाल्या झाल्या सगळ्यात महत्त्वाचं एक चांगलं बुरशीनाशक आणि चांगलं कीटकनाशक ह्या दोन्हीचा स्प्रे घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही लॅमडा सायरोथ्रिन म्हणजे कराटे, रोगर, प्रोपेक सुपर अशा मॉलिक्युलचा वापर करू शकता किंवा इमामॅक्टिन ह्या कीटकनाशकचा ह्यातल्या कुठल्या पण वापर करू शकता. तुमच्याकडे शिल्लक असलं तरी ते जरी वापरलं तरी चालू शकतात. आणि बुरशीनाशकमध्ये कार्बॅन्डाझेम, मँकोजेब म्हणजे एम पंचेचाळीस, साप हे जे काय असे किंवा रिडोमिल गोल्ड, रोको ह्या कुठल्याही बुरशीनाशकचा वापर केला तर खूप चांगल्या प्रकारे त्याची छाटणी होऊन जाईल. आणि छाटणी केल्यानंतर पण जे काही डॅमेज वगैरे झालेलं आहे ते पूर्ण डॅमेज होईल. पण ह्या सगळ्यामध्ये ह्या कीटकनाशक बुरशीनाशकाबरोबर एक सेवन रेसचा हात मारा, कारण का इथं आपण त्याला दुखापत केलेली असते आणि त्या दुखापतमधून त्याला बाहेर पडायला सेवन रेस हे आपलं खूप चांगलं काम करतं आणि त्याचा चांगला उपयोग होऊन जातो.